अचानक भाजीपाला घरात नाही आहे आणि काय करावं हा प्रश्न मला पडला होता. तर मी काय केलं, तुरीची डाळ घेतली आणि आपण काय भाजी करू शकतो, तर मी अगदी सोपी आणि झटपट होणारी भाजी केलेली आहे. तुम्हाला डब्यात द्यायलासुद्धा छान असेल आणि खायलासुद्धा खूप मस्त लागते ही भाजी. तुम्ही केल्यानंतरच तुम्हाला समजेल की कशी भाजी झाली आहे. तर तुरीची डाळ तर आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये असते, तर त्या डाळीची अगदी झणझणीत आणि चमचमीत भाजी होईल अशा पद्धतीची आपण इथे भाजी करणार आहोत. तर ती कशी करायची आपण बघणार आहोत इथे. तर त्यासाठी मी इथे काय केलं आहे, एक मोठी वाटी घेतली आणि त्या वाटीमध्ये आपल्याला एक वाटी तुरीची डाळ घ्यायची आहे भिजत घालायला. मीडियम आकाराची जी वाटी असते तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही भिजू घालायची आहे डाळ. तुमचे जितके मेंबर असतील तितक्यानुसार तुम्ही इथे डाळ भिजू घालायची आहे. तर एक वाटी डाळ आपण पाण्यात भिजू घातलेली आहे, चांगली आपल्याला दहा ते पंधरा मिनटं चांगली भिजू द्यायची आहे. तोवर काय करायचं आपल्याला, म्हणजे तोपर्यंत काय करायचं आहे, मी इथे तीन कांदे घेतलेत. तर तीन कांदे घेतल्यानंतर आपल्याला हे कांदे कापून घ्यायचे आहेत. तर तर कांदे कापताना काय करायचं आहे, लांबट आकाराचे पण जाडसर असे कांदे कापायचे आहेत आपल्याला, पातळ नाही कापायचे. एकदम पातळ आपण भजे करण्यासाठी जे वापरतो ना तसे नाही कापायचे, थोडेसे जाडसर, म्हणजे त्याची जी लेंथ आहे थोडीशी जाडसर असली ना त्या डाळीमध्ये कांदा दिसतो आपल्याला, आणि दिसला म्हणून नाही पण खायला पण खूप छान लागतो आणि भाजीसुद्धा तुम्हाला डब्यात द्यायला पण मस्त वाटेल, म्हणजे छान दिसेल दिसायला पण. त्यासाठी थोडेसे कांदे जे आहेत ते थोडेसे जाडसर असे कापून घ्यायचे आहेत. आणि कांदे आपले कापून झाले आणि पंधरा मिनटं झाले आपली डाळसुद्धा भिजून झालेली आहे तुरीची डाळ. तर आता पुढची तयारी करायची आहे, त्यासाठी मी एक कढई घेतली आणि कढईमध्ये चांगलं दोन चमचे तेल घालायचं आपल्याला. अर्धा चमचा जिरं घालायचं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी चांगली तडतडली की आपल्याला लगेचच त्यामध्ये लसण पाकळ्या घालायचे सात ते आठ. तर लसण पाकळ्या काय केले मी कापून घेतलेले आहेत, तर आबडधोबड कापून घ्यायचे आहेत, आपल्याला ठेचून नाही टाकायचं, याचा कापून टाकायचं म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो भाजीला. आणि जे आपण कांदे घेतलेत मोठाल्या आकाराचे चिरून तीन कांदे घेतले ते घातले मी त्यामध्ये. तर कांदा आपला जाडसरच आहे, परतळताना कांदा आपल्याला चांगला ब्राऊन नाही करायचा आहे, नुसता पारदर्शक होईपर्यंत कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे चांगला रंग बदलतोय, म्हणजे चांगला पारदर्शक होतोय आणि सुटसुटीतसुद्धा होतोय, म्हणजे नरम झाल्यासारखा होतोय थोडासा कांदा. तर आता या स्टेजवरती तुम्ही सा मी तुम्हाला सांगते, अगदी ब्राऊन नाही होत द्यायचा आपल्याला, थोडासा रंग बदलायला लागला म्हणजे पारदर्शक झाला की आपला कांदा इथे भाजी करण्यासाठी रेडी आहे. तर आता कांदा परतळून झाला आहे, त्या स्टेजवरती आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. काश्मीरी लाल मिर्च पावडर घातलेली मी अर्धा चमचा, आणि आपल्याला घरगुती तिखट जी असते ती घालायची आहे दीड चमचा लाल मिर्च पावडर. आणि होममेड गरम मसाला केला आहे मी, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर हा मसाला घातल्यानंतर चांगलं परतळून घ्यायचं आहे, जितकं व्यवस्थित परतळलं जाईल तितकं मसाल्याचा रंग जो आहे ना चांगला छान येईल. आणि जितका तुमचा छान मसाला असेल त्याच्यावर भाजी डिपेंड करते. घरगुती मसाला असेल तोच घाला, आणि नसेल तुमच्याकडे तर मार्केटमधला तुमचा जो आवडत असेल तो घाला तुम्ही. आणि आता मसाले परतळून झाल्यानंतर आपली डाळ जी भिजत घातलेली होती तुरीची, ती डाळ आपल्याला चांगलं दोन मिनटं मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. डाळीला जो उग्रटपणा असतो ना भिजलेला, म्हणजे तुरीच्या डाळीला थोडासा तुरीच्या डाळीचा जो वास येतो ना, फ्लेवर येतो ना तुरीच्या डाळीचा कच्चा असल्यामुळे, तो फ्लेवर आपल्याला कमी करण्यासाठी काय करायचं, चांगलं परतळून घ्यायचं आहे. जितकं छान तुम्ही परतळून घ्याल तितकी छान तुमची भाजी होईल.
तर परतवताना गॅस मिडियम ठेवायचा, मसाले जळाले सुद्धा नाही पाहिजे, कारण काय होईल, आपण मसाले अगोदर परतवून घेतलेले आहेत, आपल्याला डाळ फ्राय करून घ्यायची आहे मसाल्यामध्ये. तर इथे व्यवस्थित आपली डाळ फ्राय करून झाल्यानंतर काय करायचं आहे, पाणी घालताना आपल्याला गरमच पाणी घालायचं, त्यामुळे गरम पाणी बाजूला ठेवायचं आहे. त्या अगोदर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर परत एकदा आपण व्यवस्थित त्याला फ्राय करून घेतोय आणि फ्राय करून झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अगदी सुटसुटीत मोकळी डाळ झालेली आहे. आपल्याला असं वाटतं की परतळून झाली, म्हणजे तेव्हा कळतं आपल्याला की अरे वा, डाळ आपली परतळून झालेली आहे, मस्त होईल तुमची डाळ. तर परतळून झाल्यानंतरच आपली सुटसुटीत डाळ होते कढईमध्ये. तर आता ही डाळ परतळून झाल्यानंतर मी सांगितलं तुम्हाला पाणी गरम करायला ठेवायचं, थंड पाणी घालायचं नाही यामध्ये. तर गरम पाणी करून घेतलं आहे मी, ते गरम पाणी आपल्याला डाळीमध्ये घालायचे. तर चांगलं दीड ग्लास मी यामध्ये पाणी घातलं आहे. आपल्याला थोडीशी ग्रेव्हीसुद्धा हवी आहे भाजीला खाण्यासाठी, कारण आपण भाकरीसोबत खायची जर म्हटलं किंवा पोळीसोबत तर ग्रेव्ही थोडीशी पाहिजे. तर दीड ग्लास पाणी घालून घेतलं आहे मी आणि मंद आचेवर आपल्याला शिजू द्यायचं आहे. आणि परत लागलं तर गरम पाणी ठेवून द्यायचं. तुम्हाला जर वाटलं तुमची डाळ शिजलेली नाही आहे, त्यामुळे काय करायचं, बाजूला गरम पाणी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर या भाजीला आपल्याला मीडियम गॅसवरती शिजू द्यायचं आहे दहा ते पंधरा मिनटं. डाळ शिजायला वेळ लागेल आणि आपल्याकडे आज कोथिंबीरसुद्धा नाही, काहीच भाजीपाला नाही आहे. तर तुम्ही इथे बघू शकता रंगसुद्धा आणि भाजीची डाळ जी आहे ना ती पण सुद्धा. तर आपल्याला शिजली की नाही ते पण चेक करावे लागेल, म्हणजे जर शिजली नसेल तर थोडंसं गरम पाणी टाकून परत शिजू द्यावे लागेल. तरीही मला थोडंसं असं वाटतं थोडंसं गरम पाणी घालावं आणि थोडंसं पाच मिनटं त्याला शिजू द्यावं, कारण डाळ थोडीशी शिजलेली दिसत नाही आपली. तर आता मी काय केलं, परत त्यात थोडंसं पाणी घातलं होतं आणि त्याला शिजायला ठेवलेलं होतं. तर तुम्ही इथे बघू शकता ग्रेव्हीसुद्धा अगदी व्यवस्थित झालेली आहे, म्हणजे खूप घट्ट नाही करायची, अशाच प्रकारे ग्रेव्ही असली पाहिजे डाळीची, तर तेव्हा तुम्हाला ती भाजी खाता येईल, व्यवस्थित लागेलसुद्धा आणि पोळीसोबतसुद्धा तुम्हाला व्यवस्थित खाता येईल. त्याला भाकरीसोबतसुद्धा खूप मस्त लागते. ज्वारीची भाकरी जर करत असाल ना त्यासोबत तर खरंच अप्रतिम लागते. डाळ आपली चांगली शिजलेली आहे, जास्त गाळ नाही करायची, थोडीशी कच्ची ठेवायची, पाच टक्के कच्ची ठेवायची डाळ, तेव्हा छान भाजी लागते ही. तर गरमागरम भाजी तुम्ही इथे बघू शकता, मस्त गरमागरम आपली डाळ भाजी झालेली आहे. म्हणजे डाळ कांदा म्हटलं तरी चालेल, काही म्हणा तुम्ही, जे नाव द्यायचं ते द्या, पण मस्त अशा प्रकारे जर केली. आणि हो, मी होममेड मसाला जो केलेला आहे ना तो अगदी रंग खूप मस्त आहे आणि चवीला पण खूप छान आहे. तुम्ही एकदा तरी ट्राय करून बघा, ट्राय केल्यानंतरच तुम्हाला कळेल तो मसाला कसा झाला आहे ते. तर अगदी सोपा मसाला आहे आणि भाजी करायला मसाला करून ठेवल्यामुळं काय होतं, अगदी सोपी जाते भाजी करायला. तुम्हाला कुठली भाजी जर करायची म्हटलं ना तर घरगुती मसाला आपण कुठल्याही क्वांटिटीमध्ये वापरू शकतो. आणि मार्केटमधल्या मसाल्यामध्ये काय होतं, स्ट्रॉंग फ्लेवर राहतात ना, त्यामुळे आपण एकदम इतका मसाला वापरू शकत नाही. तर शक्यतो बऱ्याच जणी घरी मसाला करतात, पण अशा पद्धतीचा नक्कीच ट्राय करून बघा. तर ही भाजी सर्वांनाच आवडेल, आपण अशा पद्धतीची केलेली आहे. तर त्यासोबत मस्त गरमागरम पोळ्या केल्या आहेत मी, लोणचं घेतलं आहे, कांदा घेतला आहे खायला आणि थोडेसे तळलेले कुरकुरे घेतलेले आहेत. छान लागतात खायला, ट्राय करून बघा. कधी कधी काय होतं, आपण एखादी भाजी केली ना, सोबतीला काहीतरी पाहिजे, आपल्याला सवय असते ना दोन तीन दोन भाज्या तरी खायची आणि सगळंच लागतंय. आणि कैरी असेल तर कैरीसुद्धा घ्या, आंबा असेल तर आंबा घ्या. मस्त भाजी झालेली आहे आणि अगदी सोपी आहे, झटपट आहे करायला. जर तुम्हाला ही माझी भाजीची रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.